Singh राशी ही राशीचक्रातील पाचवी रास. या राशीचा स्वामी हा सूर्यदेव. Singh राशी जुलै 2025 हा तुमच्या राशीसाठी यश, प्रगती आणि आव्हानांचा एक महत्त्वाचा महिना असेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबात आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढवण्यासाठी तसेच तुमच्या व्यावसायिक ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ काढावा लागेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल आणि प्रदूषित ठिकाणी जाणे टाळावे लागेल. याशिवाय तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल आणि अनावश्यक खर्च टाळावे लागतील. जुलै 2025मध्ये तुमच्यासाठी काय खास असेल हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. Singh राशी जुलै 2025ची सुरुवात तुमच्यासाठी आनंददायी आणि उत्साहवर्धक असेल. तुम्ही तुमच्या घराच्या देखभाल आणि सजावटीशी संबंधित योजनांचा विचार कराल आणि कदाचित त्यावर लगेच काम सुरू कराल. काही काळापासून प्रलंबित असलेले काम आता कमी प्रयत्नात पूर्ण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला आराम आणि यश मिळेल. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता देखील आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे आणि अनावश्यक विचारांपासून दूर राहावे. यामुळे त्यांना त्यांचे शैक्षणिक ध्येय साध्य करण्यास मदत होईल. जुलै 2025 हा महिना व्यवसायासाठी महत्त्वाचा असेल, जो नवीन संधी आणि आव्हाने घेऊन येईल. मालमत्ता, विमा, कमिशनशी संबंधित व्यवसायात महत्त्वाचे व्यवहार होऊ शकतात, म्हणून तुम्हाला तुमच्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे लागेल. यावेळी मार्केटिंगशी संबंधित काम पुढे ढकलणे उचित ठरेल, कारण नुकसान होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या कामात दबावाचा सामना करावा लागू शकतो, परंतु पदोन्नती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करावे लागेल आणि यशासाठी तुमचे प्रयत्न वाढवावे लागतील. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर जुलै 2025 पती पत्नीमधील सुसंवाद आणि प्रेमामुळे कौटुंबिक वातावरण व्यवस्थित आणि गोड होईल. तथापि महिन्याच्या मध्यात बाहेरील व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे घरात तणावपूर्ण वातावरण देखील निर्माण होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये कुटुंबाची मान्यता मिळाल्याने तुमचे मन आनंदी आणि समाधानी राहील. तुमच्या नात्यांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढेल, ज्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन आनंदी आणि समृद्ध असेल. Singh राशी या महिन्यात कुटुंबाप्रती तुमची जबाबदारीची जाणीव ठेवा आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. व्यवसायाच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे प्रयत्न यशाकडे वळवा. यावेळी मार्केटिंगशी संबंधित काम पुढे ढकलणे योग्य ठरेल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि प्रदूषित ठिकाणी जाणे टाळा. नात्यांमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढवण्यासाठी वेळ काढा. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा.
ध्येय साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करा आणि कधीही हार मानू नका. या महिन्यात प्रेमाच्या बाबतीत Singh राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे नातेसंबंधात कोणत्याही प्रकारची बिघाड होण्याची शक्यता कमी होईल. या महिन्यात गंभीर वचनबद्धता पूर्ण करण्यासाठी एक योग्य वेळ आहे. मग ते लग्नाचे नियोजन असो किंवा दीर्घकालीन भागीदारीचा विचार असो. जर तुमच्या जवळच्या व्यक्तीने जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याची तयारी केली असेल तर मनापासून पाठिंबा द्या. तुमचे प्रोत्साहन आणि मदत या महत्त्वाच्या काळात सर्व फरक करू शकते. प्रियजनासोबतचे तुमचे बंध अधिक घट्ट करू शकते आणि तुम्हाला बांधणारे बंध मजबूत करू शकते. एकंदरीत तारे एका गतिमान आणि परिवर्तनकारी जुलैसाठी पाया रचत आहे. Singh राशीसाठी हा महिना आत्मनिरीक्षण आणि बाह्यकृतीचे मिश्रण असेल, जो वैयक्तिक आणि व्यावसायिकदृष्ट्या वाढवण्याची संधी देईल. पुढे असलेल्या अनिश्चिततेला स्वीकारा आणि येणारे आव्हान आणि संधीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या आतील आवाजावर विश्वास ठेवा. असे केल्याने तुम्ही महिन्यातील गुंतागुंत यशस्वीरित्या पार करू शकणार नाही, तर भविष्यातील विजयांसाठी पाया देखील रचू शकाल. जुलै 2025 हा Singh राशीसाठी अनपेक्षित वळणांचा महिना आहे, जिथे भाग्य आणि आव्हान दोन्ही एकत्र येतात. स्वतःवर विश्वास ठेवा, मोजलेले जोखीम घ्या आणि उत्स्फूर्ततेच्या सौंदर्याची प्रशंसा करा. तुमच्या बाजूने नशीब असल्याने विशेषतः हृदयाच्या बाबतीत हा काळ कायमस्वरूपी वचनबद्धता निर्माण करण्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांना अर्थपूर्ण मार्गाने पाठिंबा देण्यासाठी एक उत्तम वेळ आहे. हा उत्साही काळ तुम्हाला धैर्याने आणि दृढ निश्चयाने कार्य करण्यास प्रेरित करू द्या, ज्यामुळे तुम्हाला उज्ज्वल भविष्याकडे नेले जाईल. एकंदरीत पाहता Singh राशीला हा महिना चांगले यश आणि संधीचा असेल. तुम्हाला काही आव्हाने येऊ शकतात, पण तुम्ही ती तेजस्वीपणे परतून लावाल. Singh राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल, पण मध्यानंतर तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. तुम्ही डोकेदुखी, रक्तदाब व झोपेच्या तक्रारींना सामोरे जावे लागेल. त्यामुळे आहारावर लक्ष द्या. ताज्या भाज्या व फळे खा. व्यायाम व योग साधना करणे फायदेशीर ठरेल. Singh राशीच्या कुटुंबातील वातावरण खेळकर असेल, पण घरात एखाद्या नातेवाईकाच्या आजारपणामुळे चिंता वाढू शकते. घरात शुभकार्य घडू शकते. तुमचा सामाजिक मानसन्मान वाढेल. Singh राशीच्या विद्यार्थ्यांना जुलै महिन्यात प्रगतिकारक असेल. तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. तुम्ही सोशल मीडियापासून दूर राहा. आपली एकाग्रता वाढवण्याचा प्रयत्न करा. Singh राशीच्या प्रेमी जोड्याने या महिन्यात भावनिक स्थैर्य राखावे. तुमच्या नात्यात प्रामाणिकपणा आणि समर्पण आवश्यक आहे. गैरसमज होऊ शकतात, यामुळे एखादा वादही होऊ शकतो. त्यामुळे एकमेकांना समजून घ्या. Singh राशीच्या वैवाहिक जोड्यांना एकत्र वेळ घालवता येईल. तुम्ही एकमेकांना समजून घ्याल.
तुमच्या नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. नवविवाहितांना संतान सुखाची गोड बातमी मिळू शकते. Singh राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती उत्तम असेल. तुमचा धनसंचय वाढेल, उत्पन्नाचा प्रवाह वाढेल, गुंतवणुकीतून लाभ मिळेल, अचानक धनलाभ होईल. त्यामुळे तुमची आर्थिक बाजू भक्कम राहील. Singh राशीच्या नोकरदारांना कामात सहकार्य लाभेल. प्रकल्प यशस्वी होतील. बदलीची योग्य संधी मिळेल. व्यावसायिकांना हा महिना महत्त्वाचा जाईल. जुन्या ग्राहकांशी संबंध दृढ होतील. तुम्ही एखादा नवीन करार कराल जो फायदेशीर असेल. एकूण पाहता Singh राशीला जुलै महिना सुवर्ण संधीचा असेल.